City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
विधी सेवा प्राधिकरण जे एम एफ सी साकोली कोर्ट येथे कायदेविषयी जनजागृती बचत गट महिलांचे मार्गदर्शन शिबिर. भंडारा पोलीस स्टेशन साकोली, जिल्हा भंडारा, दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी विधी सेवा प्राधिकरण जे एम एफ सी कोर्ट साकोली व पोलीस स्टेशन साकोली, जिल्हा भंडारा यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस स्टेशन साकोली येथे मीटिंग हॉलमध्ये कायदेविषयक जनजागृती, महिलांचे सक्षमीकरण या विषयावर आशा वर्कर आणि महिला बचत गटाच्या महिलांचे मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी माननीय दिवाणी न्यायाधीश व्ही एम गायकवाड साहेब, माननीय सहदिवाणी न्यायाधीश एस आर जैन साहेब, माननीय पोलीस निरीक्षक संजय गायकवाड साहेब, पोलीस उपनिरीक्षक सुमित्रा साखरकर, सहकारी अधियोक्ता सुनीता भेंडारकर, एम एम शेंडे आणि व्ही पी हमणे यांनी सदर कार्यक्रमात महिला विषयक कायदे व बालकांचे लैंगिक शोषणाविरुद्ध कायदे यांचे कायदेविषयक मार्गदर्शन, डायल एकशे बारा पोलीस नियंत्रणा, घरगुती महिला हिंसाचार कायदा, कामाच्या ठिकाणी लैंगिक अत्याचार कायदा याबाबत सविस्तर माहिती देऊन उपयुक्त मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात आशा वर्कर, महिला बचत गटाच्या ऐंशी महिला उपस्थित होत्या. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, भंडारा.